नेरळ येथे राज्यस्तरीय मंथन स्पर्धा परीक्षेतील पात्र विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान. कर्जत तालुक्यातील नेरळ विद्या विकास मंदिरात स्तुत्य शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन. विद्या विकास मंडळ संचालित राज्यस्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा सन दोन हजार तेवीस चोवीसच्या निकालानंतर विद्या विकास मंदिर नेरळ येथे बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कर्जत पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांसह विद्याविकास मंडळाचे कार्यवाह अमित जोगळेकर, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पडवल, नितीन धुळे, मंथन परीक्षा समन्वयक भारत बिडवे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका काकडे मॅडम यांच्या हस्ते बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाची सुरुवात एकता मंत्र म्हणून सरस्वती माता व बुद्धीची देवता गणपती यांचे पूजन करून झाली. त्यानंतर समन्वयक भारत बिडवे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तर ह्या विद्यार्थी सत्कार सोहळ्याप्रसंगी गटशिक्षणाधिकारी संतोष दौंड यांनी कर्जतमध्ये स्कॉलरशिपचा टक्का वाढविण्यासाठी मंथन स्पर्धा परीक्षेची गरज आहे असे प्रतिपादन करताना सांगितले की काही काळात मंथन परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत कशा प्रकारे यश मिळेल याचे विवेचन त्यांनी केले. तर नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की स्पर्धा परीक्षामध्ये यश संपादन करायचं असेल तर विद्यार्थ्यांनी मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा सारखे बौद्धिक मार्ग स्वीकारणे ही काळाची गरज आहे. त्या प्रसंगी सर्वात जास्त बक्षीसपात्र विद्यार्थी असणारी संस्था म्हणून विद्याविकास मंदिर नेरळच्या मुख्याध्यापिका काकडे यांचा सन्मान करण्यात आला. रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सर्वात जास्त बक्षीसपात्र विद्यार्थी म्हणून पाशाळे शाळेचे लांडेसर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या स्तुत्य शैक्षणिक उपक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव ढवळे, सदर कार्यक्रमाचे व्यवस्थापक सुदर्शन बिडवे, पाटील मॅडम, कारोठे सर, रोशनी मॅडम, ज्ञानेश्वर पडवल, नितीन धुळे, आसावरी काळे, स्नेहा मसे, सीमा दिघे यांसह आदी शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.